बघा, आपले काय बरेचसे दहावी बारावी शिकलेले असतात, तर बरेचसे मुलं टक्के कसे काढायचे हे विसरून जातात. आपण आज टक्के कसे काढायचे ते पाहू. बरेच समजा मला काय सांगायचं, समजा काय आहे शंभर मार्काचा पेपर आहे, हां, आणि याला भेटले समजा सत्तर मार्क. किती भेटले? सत्तर. मग किती टक्के भेटले? काय काय आहे? शंभरपैकी किती गुण भेटले? सत्तर. काय करायचं? डायरेक्ट गुणिले शंभर. हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, राहिलं काय? सत्तर टक्के. सोपं आहे. आता समजा हे एक एक आपण पकडलं. आता काय करू आपण, समजा एक साधं घेऊ, समजा दहावीला पाच विषय, हं? पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाच. हे पाच विषय घेतो. समजा हा मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित आणि समजा विज्ञान, हं? पाचच घेऊ. समजा हा शंभरपैकी शंभरपैकी हा समजा ऐंशी भेटले. हं? इथे हिंदीमध्ये पण शंभरपैकी किती भेटले? ऐंशी भेटले. हं? आता इंग्रजी शंभरपैकी समजा सत्तर भेटले. हं? इथे गणितमध्ये शंभरपैकी समजा साठ भेटले. हं? विज्ञानपैकी शंभरपैकी समजा सत्तर भेटले. शंभर शंभर किती आहे? पाच विषय आहेत, बरोबर. मग काय करायचं? हे सगळ्यांची बेरीज किती येईल? समजा पाचशे. पाच विषयाचे शंभर शंभर पाचशे घेतलं. आता किती गुण भेटले? हे ऐंशी ऐंशी किती? आठ आठ सोळा, एकशे साठ झाले. आणि हे सात सात चौदा, एकशे चाळीस किती झाले? तीनशे. आणि हे किती झाले? सत्तर. म्हणजे किती झाले? तीनशे सत्तर. मग ह्याचे काय करायचं? पाचशेपैकी किती गुण भेटले? तीनशे सत्तर. म्हणजे किती टक्के काढायचे? म्हणजे टक्के किती भेटले? एकदम सोपं आहे. काय करायचं? पाचशे आहेत आपलं गुण, एकूण किती गुण भेटले? तीनशे सत्तर. गुणिले काय करणार? शंभर. हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, राहिलं काय वरती? तीनशे सत्तर भागिले पाच, पाच साता पस्तीस, पाच साता पस्तीस, पाच साता पस्तीस, राहिले किती? पस्तीस सदतीसमधून पस्तीस गेले, राहिले किती? दोन. पाच चौक वीस, म्हणजेच किती? पाचशे पैकी किती गुण भेटले आपल्याला? तीनशे सत्तर. म्हणजेच किती गुण टक्के भेटले? चौऱ्याहत्तर टक्के गुण भेटले. सोपं आहे. काय करायचं? एकूण गुण आहे त्यांची बेरीज काय केली, जे गुण भेटलेत त्यांची बेरीज केली, गुणिले शंभर. सोपं आहे. आणि काय करायचं? गुणिले शंभर, शून्य शून्य कट, शून्य शून्य कट, राहिलं काय? पाच. आणि वरती किती आहेत? तीनशे सत्तर. पाच साता पस्तीस. नाही तर मग असं करायचं, तीनशे सत्तर भागिले पाच, पाच साता पस्तीस, सदोतीसमधून सातमधून पाच गेले राहिले किती? दोन. तीनातून तीन गेला शून्य, हा वरचा शून्य घेतला वीस झाला, पाच चौक वीस, शून्य, म्हणजे किती टक्के झाले? चौऱ्याहत्तर टक्के. आता बघा, बरेचसे आपण काय जातो बाजारात वगैरे जातो. हां, बाजारात गेल्यावर आपण काय सांगतो, पाचशे रुपयाची पेंट आहे. किती रुपयाची पेंट? पाचशे रुपयाची. समजा साधीच पेंट घ्यायला तर आपण दुकानाला काय सांगतो, बाबा चारशे रुपयाला दे. दुकानाला काय करतो, ठीक आहे चारशेला घेऊन टाक. किंवा समजा काय सामान घ्यायला गेलं आणि त्यांनी सांगितलं ह्याची किंमत आहे तीनशे रुपये, तर आपण काय सांगतो, दे रे अडीचशेला दे. तर तो काय करतो, पन्नास रुपये का कमी करून अडीचशेला देऊन टाकतो. पण बरेचसे मोठ्या दुकानामध्ये आपण गेलो, जे मॉल वगैरे आहेत किंवा चांगले मोठे शॉप आहेत वगैरे, त्याच्यात गेलो तर ते काय सांगतात, किंमत सांगतात आणि काय सांगतात, पाच टक्के कमी करतो किंवा दहा टक्के कमी करतो किंवा वीस टक्के कमी करतो. असे वीस जवळजवळ सांगतच नाही, दहा पाच टक्के कमी करतो किंवा दहा टक्के कमी करतो किंवा पंधरा टक्के करतो. मग आपलं आप बरेचसे जे शिकलेले आहेत ते पण विचार करतात, बापरे पाच टक्के म्हणजे किती कमी करेल किंवा दहा टक्के म्हणजे किती कमी करेल असं आपण विचार करतो. मग आपण हो सांगून ना मोकळे होतो. तर बघा काय करायचं, समजा आपण एखाद्या चांगल्या दुकानामध्ये गेलो आणि समजा काय घेतलं आपण दहा हजाराचा मोबाईल घेतला, दहा हजाराचा काय घेतला मोबाईल, आणि दुकानवाल्याने काय सांगितलं की तुम्हाला पाच टक्के सूट देतो. काय करतो, सूट देतो. सूट म्हणजे काय, कमी करतो. मग आपलं आपल्याला काय एवढं समजत नाही, आपण काय करतो, हो करून ना मोकळं होतो. बघा काय करायचं, दहा हजार घेतला आपण, घेतलं, टक्के म्हणजे काय, पाच भागे पाच टक्के म्हणजे काय, तर पाच भागिले शंभर गुणिले पाच भागिले शंभर. हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, दोन शून्य होते, दोन शून्य कट झाले, काय राहिलं शंभर गुणिले पाच, म्हणजेच शंभर गुणिले पाच म्हणजेच किती होतील पाचशे. म्हणजे दहा हजाराचा आपण मोबाईल घ्यायला गेलो तर तो किती कमी करेल, पाच टक्के म्हणजेच पाचशे रुपये. सिम्पल टेक्निक आहे. एक दुसरं तुम्हाला उदाहरण सांगतो. समजा एखाद्या मुलाला चांगलीशी पेंट घ्यायची किंवा एखाद्या लेडीजला काय घ्यायचे, थोडी चांगलीशी पाच हजारवाले काय घ्यायची, तिला साडी घ्यायची. मग दुकानाने काय सांगितलं की ह्याच्यावर तुम्हाला मी काय करतो, आठ टक्के सूट देतो. किती, आठ टक्के सूट देतो. आठ टक्के म्हणजेच काय, आठ भागिले शंभर करायचं. काय करणार तुम्ही, आठ भागिले शंभर, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य कट, राहिलं किती, पन्नास गुणिले आठ, आठा पंचेचाळीस, आणि हा एक शून्य, म्हणजे किती कट करणार तो? फक्त चारशे रुपये कट करणार. एवढं लक्षात ठेवायचं, जेवढं टक्के आहे ना तेवढं काय करायचं. पाच हजार किंमत होती साडीची, किती टक्के कमी करलं त्यांनी? आठ टक्के, म्हणजेच काय आठ भागिले शंभर, हा शून्य कट, हा शून्य कट, हा शून्य, हा शून्य. इतकं सोपं आहे टक्के काढायला. थोडंसं लिहून पाहिलं, प्रॅक्टिस केलं तर टक्के काढायला सोपं आहे. यालाच इंग्लिशमध्ये percentage असे हे म्हणतात.